नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आता श्रावण महिना येतोय तर आपण काहीतरी गोडधोड करत असतो श्रावण महिन्यामध्ये. तर आपण आज बघणार आहोत साखर भात ही रेसिपी. साखर भातासाठी आपण एक कप तांदूळ छान स्वच्छ असा दोन तीन वेळा धुवून घेतलाय, अख्खा बासमती घेतलाय आणि हा एक कप आहे.
हां, अख्खा बासमती घेतलाय आपण. हा अख्खा बासमती घेतलाय, मोकळा करून घ्यायचा आहे. मग तुम्ही उकळलेल्या पाण्यामध्ये टाकून जसा करतो तसा केला तर चालेल, किंवा कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्या तरी तो मोकळा होतो चांगला.
हां, तरीच म्हणजे कोणत्याही पद्धतीनं थोडक्यात आपल्याला मोकळा भात हा शिजवून घ्यायचा आहे.
हा हो घ्यायचा. हो.
दीड कप पाणी घालूया.
आणि आपण हा भिजत वगैरे काही ठेवलेला नव्हता, डायरेक्ट धुवून घेतलाय फक्त आणि लगेच कुकर लावतोय आपण.
दीड कप पाणी घातलं आणि त्याला तीन शिट्ट्या आपण करून घेऊया.
आपण ह्याच्यामध्ये मीठ वगैरे काही घालत नाहीये, डायरेक्ट फक्त आपण शिजवून घेतो, नैवेद्याला करतात.
हो, कारण हा तसा नैवेद्याला वापरतात ना आणि त्यामुळे बरेच जण त्याच्यामध्ये मीठ घालत नाही.
तर आता आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि त्याचा वाफ हा थंड झालेला आहे.
कुकर थंड पण झालाय ना.
साधारण पंधरा एक मिनिटं आपण असाच ठेवलेला.
हम्म छान असा मोकळा दिसतोच आहे.
ठीक आहे, छान असा
आणि आता आता पसरून असं ठेवूया चाळणीमध्ये, म्हणजे मग एकदम थंड होईल आणि आणि अजून मोकळा होईल ह्याच्यापेक्षा.
ठेवला की हो चाळणीमध्ये की तो अगदी हो छान असतो. अजून गरम आहे ना हा, त्यामुळे हा आता आपण ह्याला हा मोकळा करायला ठेवूया.
हम्म गरम. तर आता आपण हा मोकळा करून घेऊया, चाळणीत हे करूया.
हो, आता आपण मगाशी तीन शिट्ट्या आणि एखादा मिनिट आपण कमी करून गॅस ठेवला होता, त्याच्यामध्ये आपला हा भात असा छान शिजलेला आहे, अगदी मोकळा आणि मोकळाही झालेला आहे.
हम्म हम्म मोकळा पण झालाय.
हा, त्यामुळे छान शिजलेला आहे. तर आता आपण हा जुना राईस आहे त्यामुळं हां बासमती.
आणि जुना राईस घेतला होता आपण, बासमती. भात तयार आहे, तर आपण साखर भात करून घेऊयाचा.
हो हो हो
इकडे पॅन गरम करत ठेवलाय, पॅन गरम झालाय पण आपण त्याच्यामध्ये आता दोन टेबलस्पून तूप घालूया. तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये
लवंग टाक.
तीन लवंग घालून घेऊया आपण.
किती झटपट होतोय नाही ग, म्हणजे हो पटकनच होतोय अगदी.
अगदी झटपट होणारा भात आहे हा. आणि श्रावण महिन्यात सगळ्यांना प्रश्न पडतो ना की गोड काय करायचं, कारण इतके सणवार चालू असतात की सोमवार आहे, शुक्रवार आहे, उपवास चालू असतात, मग उपवास सोडायसाठी काय करायचं, असे सगळे प्रश्न महिलांना किंवा खूप जे काही घरात स्वयंपाक करतात त्यांना नेहमीच पडत असतो.
हो, कारण हो सारखं काहीतरी वेगळं. हां, काय करायचं पडतं. हो,
तर अशा वेळेला हा एक छान ऑप्शन आहे.
ऑप्शन छान आहे,
किंवा आपल्याकडे राईस पण काही वेळेला भात पण तयार असतो आपल्याकडे, मग त्याचा सुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं साखर भात करू शकतो ना.
तयार असतो. हो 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 आपण करू शकतो. हो करू शकतो. हो हो
आता हा सगळा लवंग थोडीशी भाजते, त्याच्यामध्ये आपण हा सगळा तयार भात घालूया.
भात आपण
तुम्ही बघू शकता किती छान मोकळा झालाय तो.
त्याच्यामध्ये पाऊण कप आपण साखर घालूया लगेच.
आणि साखर आपल्या आवडीनुसार आहे, म्हणजे कमी जास्त अजून करू शकता.
आवडीनुसार घालूया. केशर पण आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया लगेच आणि थोडासा केशरी रंग घालूया.
रंग घालू म्हणजे दिसायला मस्त छान दिसतो.
हा, दिसायला छान दिसतो.
तर याला केशरी भात पण म्हणतात ना असं.
हो, थोडासा बघून मग आपण घालूया. थोडासा मला असं वाटतंय अजून थोडासा घालते मी.
थोडासा. आणि आता हे जास्त नाहीच करायचं आपल्याला, साखर फक्त विरघळेपर्यंत आपण हो साखर विरघळेपर्यंत.
हो, कारण भात शिजलेला आहे. मग त्याच्यावर आपण झाकण ठेवूया थोडंसं, वाफ विरघळ.
हो हो. आणि मग पुढचं आपण ड्रायफ्रुट्स वगैरे नंतर घालूयात.
हां,
थोडीशी त्याला वाफ येऊन देऊया. तो रंग पण छान मुरेल ह्याच्यामध्ये.
एक पाच ते सात मिनिटं याला आपण छान वाफ देऊन घेऊया.
आता आपले पाच मिनिटं एक आपण वाफ द्यायला ठेवले होते. छान वाफ पण बसले. साखर पूर्ण हो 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 हो.
आणि वेलदोडा पूड थोडा घालून आपण ड्रायफ्रुट्स पण थोडे घालूया.
आणि साखर विरघळली आपली छान अशी.
वेलदोड्याची पूड, थोडेसे ड्रायफ्रुट्स आत्ता घालूया, थोडेसे वरती सजावटीसाठी ठेवूया.
हो नंतर
बेदाणे
तुमच्या आवडीनुसार बेदाणे करून घालू शकता. मस्त कलर आलाय ना ग, वास पण काय मस्त सुटलाय ना, मस्त अगदी.
रंग पण छान आलाय त्याचा, वास पण छान सुटलाय. वेलदोड्याचा, केशरचा असा मस्त वास सुटलाय आणि तूप.
वा, छानच आहे. आणि तूप, साजूक तूप.
<laughs>
मस्त.
अजून एक त्याला दोन तीन मिनिटं ठेवूया झाकून.
हो, झाकून ठेवू. तर परत एकदा आपण ह्याला दोन ते तीन मिनिटं छान वाफ देऊन घेतले.
हम्म.
आता झालेलाच आहे.
हो,
आता आपण मी गॅस बंद करते. छान सगळं मस्त मुरलेलं आहे. आता तो गॅस बंद करते आणि आपण ह्याच्यामध्ये आता लिंबू रस घालूया.
हां हां, आणि तो गॅस बंद करूनच आपण घालतोय ना?
एक टीस्पून घालू. हो, घालायचा आहे. हो हो, कारण तो गोड आणि ह्याचा थोडा आंबटपणा, तर एक टेस्ट येते ती मस्तच येते.
हां, थोडासा टेस्ट येते साखर आणि आंबटपणा.
हो, आंबटपणा छान छान.
आणि हा आता आपला साखर भात तयार झालाय, पण ह्याला लिंबूरस घातल्यानंतर एक दहा मिनिटं असाच झाकून ठेवायचा आणि मग नंतर तो आणखीन छान मोकळा होतो आणि हा थंडच बऱ्या सर्व करतात.
रेस्ट हो, झाकून ठेवायचा. हो हो, थंड, सर्व थंड करायचं, कारण ते साखरेचं सगळं कोट त्या तांदळाला सगळा छान येतो आणि मग छान लागतो तो.
हां, लाग.
तर आज आपण साखर भात ही रेसिपी बघितली आणि आपला साखर भात नैवेद्यासाठी तयार आहे.
तो आपल्याला आवडलाच असेल
तर नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट्स द्या आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह.
लवकरच भेटूयात एका